नमस्कार सर्वांना, आपल्या स्वामीभक्ती चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. मला खात्री आहे की तुम्ही स्वामींच्या सेवेत आनंदी आहात, सुखी आहात. असेच राहा आणि स्वामी तुमच्या सर्व सदिच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना आणि स्वामींचा आशीर्वाद घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपण आधीच्या व्हिडिओमध्ये बघितले की हरतालिका पूजन आपल्याला कसं करायचं आहे, त्यांची मांडणी कशी करायची आहे ते आपण बघितलंय. आता शास्त्रोक्त पद्धतीने हरतालिका पूजा कशी करायची आहे ते आपण बघूयात. श्री हरतालिका पूजन विधीचा पूजनाचा क्रम आहे. पहिलं श्री स्वामी स्तवन वाचायचं आहे. नंतर ओम भद्रम कर्णेभी असा शांती मंत्र म्हणत कपाळाला हळदी कुंकू लावायचं आहे. नंतर आचमन करायचं आहे. प्रथम 3 नावांनी उजव्या तळहातावर पाणी घेऊन प्राशन करायचं आहे. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः. पुढील 2 नावांना पाणी सरळ हाताने ताम्हणात सोडावे. ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः. पुढील नावे ध्यानपूर्वक म्हणावे. ओम मधुसूदनाय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम दामोदराय नमः, ओम संकर्षणाय नमः, ओम वासुदेवाय नमः, ओम प्रद्युम्नाय नमः, ओम अनिरुद्धाय नमः, ओम पुरुषोत्तमाय नमः, ओम अधोक्षजाय नमः, ओम नरसिंहाय नमः, ओम अच्युताय नमः, ओम जनार्दनाय नमः, ओम उपेंद्राय नमः, ओम हरये नमः, ओम श्रीकृष्णे परमात्मने नमः. आता प्राणायाम करायचा आहे. श्री गायत्री मंत्र म्हणत एक वेळा प्राणायाम करावा. आता विधिवत संकल्प करायचा आहे. उजव्या तळहातावर पाणी, अक्षता व बेलपत्र घेऊन पुढील संकल्प म्हणावा. सौभाग्यवतींसाठी मी आपलं नाव घ्यायचं आहे, गोत्र घ्यायचं आहे आणि आपल्या पतीचं नाव घ्यायचं आहे. नावाची मला जन्मोजन्मी अखंडित सौभाग्य प्राप्त व्हावे, धनधान्य पुत्र पौत्रादींची अभिवृद्धी व्हावी, दीर्घायुष्यादी सकल कार्यसिद्धीसाठी. आणि कुमारिकांसाठी आहे, मी स्वतःचं नाव घ्यायचं आहे, गोत्राचं नाव घ्यायचं आहे आणि ह्या नावाची म्हणजे पतीचे, होणाऱ्या पतीचं नाव घ्यायचं आहे. मला मनोवांछित, निर्व्यसनी, सचारित्रवान, धार्मिक असा शोभन गुणमंडित पती प्राप्त होण्यासाठी प्रतिवार्षिक विहित श्री हरतालिका व्रत अंगभूत यथाशक्ती यथाज्ञानाने यथामिलित उपचारांनी श्री उमामहेश्वर प्रीत्यर्थे श्री वालुका शिवलिंगाचे पूजन करीत आहे. निर्विघ्नता सिद्धीसाठी श्री रिद्धिसिद्धी सहित श्री महागणपती पूजन तसेच कलश, शंख, घंटी, दीपपूजन करीत आहे. आता गणपतींचे पूजन करायचे आहे. श्री गणेशांना ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत गंध, अक्षता, हळदी कुंकू लावायचं आहे.
लाल फूल व दुर्वा वाहायच्या आहेत. धूप, दीप ओवाळून खडीसाखर किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. हात जोडून नमस्कार करायचा आहे. शुद्धीकरण. शिवपंचाक्षर ओम नमः शिवाय याचा जाप करत खालील कृती करायच्या आहेत. आपल्या आसनाला नमस्कार करावा. दाही दिशांना नमस्कार करावा. पूजेच्या कलशात गंध, अक्षता, बेलपत्र, हळदी कुंकू वाहून नमस्कार करावा. शंख धुवून पुसून पाणी भरून जागेवर ठेवावे. नंतर त्यावर गंध, फूल व बेलपत्र वाहून नमस्कार करावा. घंटी धुवून पुसून जागेवर ठेवावी. त्यांना गंध, अक्षता, फूल, हळदी कुंकू व बेलपत्र वाहून नमस्कार करावा व घंटी वाजवावी. प्रज्वलित निरांजनाला गंध, अक्षता, फूल, हळदी कुंकू व बेलपत्र वाहून नमस्कार करावा. शंखातील थोडे पाणी कलशात टाकावे व कलशातील पाणी हातात घेऊन सर्व पूजा साहित्यावर व स्वतःच्या अंगावर शिंपडावे. श्री वालुका शिवलिंगाचे पूजन, प्राणप्रतिष्ठा. एक बेलपत्र तुपात बुडवून शिवलिंगावर ठेवावे. डोळे मिटून एकाग्र चित्ताने 15 वेळा ओम म्हणावा. ध्यान. हात जोडून खालील ध्यान म्हणावे. ओम पीतकौशेय वसनां हेमाभां कमलासनां भक्तानां वरदां नित्यं पार्वती चिंतयाम्यहं विधाय वालुकालिंगम अर्चयन्तीं महेश्वरं पूर्णेन्दुवदनां ध्यायेन्धरितालीं वरप्रदां मंदारमाला कुलितालकाय कपालमालांकित शेखराय दिव्यांबराय च दिगंबराय नमः शिवाय च नमः शिवाय. ओम श्री उमा महेश्वराभ्यां नमः. ध्यायामि, नमस्काराणि समर्पयामि. आवाहन. खालील नाममंत्राने दोनही वालुका लिंगांना बेलपत्र वाहावेत. ओम श्री उमा महेश्वराभ्यां नमः. आवाहनार्थे बिल्वपत्राणि समर्पयामि. आसन. खालील नामपत्राने चौरंगावर बेलपत्र वाहावे. ओम श्री उमा महेश्वराभ्यां नमः. आसनार्थे बिल्वपत्राणि समर्पयामि. अभिषेक. खालील नाममंत्राने दोनही वालुका लिंगांना गंधाक्षता फूल वाहून नमस्कार करावा. ओम श्री उमा महेश्वराभ्यां नमः. अभिषेकार्थे गंधाक्षता पुष्पाणि समर्पयामि. खालील स्तोत्र मंत्र म्हणत फुलाने किंचित पाणी शिंपडत अभिषेक करावा. श्री गणपती अथर्वशीर्ष स्तोत्र एक वेळा, श्री गायत्री सूक्त एक वेळा, श्री रुद्राध्याय पुराणोक्त शिवस्तोत्र एक वेळा. ओम श्री उमा महेश्वराभ्यां नमः. अभिषेकम समर्पयामि. यज्ञोपवीत.
अभिषेकानंतर खालील मंत्र म्हणत दोनही वालुका लिंगांना जानवे वाहावे. ओम श्री उमा महेश्वराभ्यां नमः. यज्ञोपवीतं समर्पयामी. वस्त्र खालील मंत्र म्हणत दोनही वालुका लिंगांना यथाशक्ती वस्त्र किंवा अक्षता वाहाव्यात. ओम श्री उमा महेश्वराभ्यां नमः. वस्त्रं वस्त्रार्थे अक्षतां समर्पयामी. दोनही वालुका लिंगाचे खालीलप्रमाणे पंचोपचार पूजन करावे. दोनही वालुका लिंगास गंध, भस्म, अक्षता, हळदी कुंकू वाहावेत. ओम श्री उमा महेश्वराभ्यां नमः. विलेपनार्थे चंदनम, भस्मम, अलंकारार्थे अक्षतान, हरिद्रां कुंकुमं, सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. श्री पार्वती मातोश्रीच्या पिंडीला अलंकार, बांगड्या, सौभाग्य साहित्य, कापसाचे वस्त्र, बांगड्या, इतर सौभाग्य द्रव्य व अलंकार खालील मंत्राने अर्पण करावे. ओम श्री उमायै नमः. कंठसूत्रं कंकणादि नानाविध सौभाग्य द्रव्याणि अलंकाराणि समर्पयामि. दोनही वालुका लिंगांना सुगंधी फुले वाहावीत. ओम श्री उमा महेश्वराभ्यां नमः. ऋतुकालोद्भव पुष्पाणि समर्पयामि. आता मुख्य विशेष पूजा. अथ अंगपूजनम. श्री पार्वती मातोश्रींच्या पिंडीवर प्रत्येक नाममंत्राने त्या त्या अवयवाची भावना करत अक्षता वाहाव्यात. श्री उमायै नमः. पादो पूजयामि पाय. ओम श्री गौर्यै नमः. गुल्फो पूजयामि पोटऱ्या. ओम श्री पार्वते नमः. जानुनी पूजयामि गुडघे. ओम श्री जगद्धात्रे नमः. जंघे पूजयामि मांड्या. ओम श्री जगत्प्रतिष्ठायै नमः. उरु पूजयामि उर. ओम श्री शांतिरूपिणे नमः. कटी पूजयामि कंबर. ओम श्री हरायै नमः. गुह्यं पूजयामि गुह्यभाग. ओम श्री माहेश्वरे नमः. नाभि पूजयामि नाभि. ओम श्री शांभवे नमः. हृदयं पूजयामि हृदय. श्री शूलपाणये नमः. कंठं पूजयामि कंठ. ओम श्री पिनाकधृषे नमः. बाहुं पूजयामि बाहु. ओम श्री शिवायै नमः. मुखं पूजयामि मुख. ओम श्री पशुपतिप्रियायै नमः. नेत्रे पूजयामि नेत्र. ओम श्री गंगायै नमः. ललाटं पूजयामि कपाळ. ओम श्री महालावण्याय नमः. शिरः पूजयामि डोके. ओम श्री सच्चिदानंद रूपिणे नमः. सर्वांग पूजयामि सर्व अंग. अथ पत्रीपूजनम. श्री पार्वती मातोश्रींच्या पिंडीवर खालीलप्रमाणे समंत्रक पाने किंवा पत्री उपलब्ध असतील ती वाहावीत.
ओम अशोकाय नमः. अशोकपत्रम समर्पयामी. अशोकाचे पान. ओम जगद्धात्रे नमः. धात्री पत्रम समर्पयामी. आवळीचे पान. ओम माहेश्वरै नमः. दुर्वाकुरान समर्पयामी. दुर्वा. ओम कपार्दिन्ये नमः. करवीरपत्र समर्पयामी. कन्हेराचे पान. ओम कपालधारिण्ये नमः. कदंबपत्रम समर्पयामी. कदंबाचे पान. ओम पार्वते नमः. ब्राह्मीपत्रम समर्पयामी. ब्राह्मीचे पान. ओम धुर्जटाये नमः. धतुरपत्रम समर्पयामी. धोत्र्याचे पान. ओम त्रिपुरंतकाये नमः. अपामार्गपत्रम समर्पयामी. आघाड्याचे पान. ओम सर्वेश्वरे नमः. नानाविध पत्राणि समर्पयामी. पंचपल्लव. अथ पुष्प पूजनम. श्री पार्वती मातोश्रींच्या पिंडीवर खालीलप्रमाणे उपलब्ध असलेली समंत्रक फुले वाहावीत. ओम चतुर्वर्गा प्रदायै नमः. चंपक पुष्पम समर्पयामी. चाफ्याचे फूल. ओम बुद्धिप्रियायै नमः. केतकी पुष्पम समर्पयामी. केवडा. ओम कौमार्यै नमः. करवीर पुष्पम समर्पयामी. कण्हेराचे फूल. ओम कुर्यायै नमः. बकुल पुष्पम समर्पयामी. बकुळीचे फूल. ओम धनदायै नमः. धतुर पुष्पम समर्पयामी. धोत्र्याचे फूल. ओम शांभवे नमः. शतपत्र पुष्पम समर्पयामी. सूर्यफूल. ओम चामुंडायै नमः. पद्मम समर्पयामी. कमळाचे फूल. ओम जगद्धात्रे नमः. जपाकुसुमम समर्पयामी. जास्वंदाचे फूल. ओम माहेश्वरै नमः. मल्लिका पुष्पम समर्पयामी. मोगऱ्याचे फूल. ओम मेरू मंदार वासिन्ये नमः. मांदार पुष्पम समर्पयामी. पांढऱ्या रुईचे फूल. श्री महादेवांच्या पिंडीवर श्री शिव अष्टोत्तर शत नामावली म्हणत 108 बेलपत्र अर्पण करावेत. दोनही वालुका लिंगांना खालील मंत्र म्हणत धूप दीप ओवाळावा. ओम श्री उमा महेश्वराभ्याम नमः. धूपम आघ्रापयामी. दोनही वालुका लिंगांना खालील मंत्र म्हणत शुद्ध तुपाच्या निरंजनाने ओवाळावे. ओम श्री उमा महेश्वराभ्याम नमः. दीपम दर्शयामी. दोनही वालुका लिंगांना फळे, खडीसाखरेचा नैवेद्य दाखवावा. तसेच विडा दक्षिणाही अर्पण करावी. ओम श्री उमा महेश्वराभ्याम नमः. नानाविध फलानि शर्कराखंड खाद्यानि नैवेद्यं समर्पयामि. पूगीफलं स तांबूलं च तथा च दक्षिणां समर्पयामि. श्री हरतालिका व्रताची कथा वाचावी. कथा वाचल्यानंतर श्री गणपतींची, श्री हरतालिकेची व श्री शंकराची अशा क्रमाने आरती करावी. आरतीनंतर स्वतःभोवती 3 प्रदक्षिणा करून नमस्कार करावा व मंत्रपुष्पांजली म्हणून फुले, बेलपत्र दोन्ही वालुका लिंगांवर अर्पण करावी. विशेष अर्घ्य.
पळीत पाणी घेऊन त्यात गंध, अक्षता, फूल, सुटे नाणे व सुपारी ठेवावे. पुढील प्रत्येक मंत्राला वरील प्रमाणे अर्घ्य आपल्या उजव्या हाताने ताम्हणात सोडावे. ओम शिवरूपे शिवे देवी शंकर प्राणवल्लभे उमे सर्वार्थदे देवी गृहाणार्घ्य नमोस्तुते. ओम श्री उमा महेश्वराभ्यां नमः. इदम अर्घ्यं समर्पयामि. ओम नमस्ते तु मृडानी अपर्णा प्राणवल्लभ भक्त्यानितं मया हिदं गृहाणार्घ्य नमोस्तुते. ओम श्री उमा महेश्वराभ्यां नमः. इदमर्घ्य समर्पयामि. ओम व्रतसंपूर्ती सिद्ध्यर्थ यथाशक्ती मया हतम अलिभिः सहिते देवी गृहाणार्घ्य नमोस्तुते. ओम श्री उमा महेश्वराभ्यां नमः. इदमर्घ्य समर्पयामि. हात जोडून मनोभावे पूजेत झालेल्या चुकांबद्दल क्षमा मागावी आणि खालील प्रार्थना म्हणावी. हरतालिके नमस्ते स शिवे भक्तवत्सले संसार भयभीताहं त्वमेव शरणं मम जनजन्मानि सौभाग्य मश्ययं देही मे वयम. शेवटी हातात पाणी घेऊन मी माझ्या ज्ञानानुसार व मिळालेल्या उपचार द्रव्याने श्री हरतालिका व्रतानिमित्त केलेले श्री वालुका लिंगार्चन श्री उमामहेश्वरांना प्रिय हो असे म्हणत पाणी तामणात सोडावे. या दिवशी व्रतस्थ महिलांनो, कुमारिकांनी अन्नग्रहण करू नये, केवळ फलाहार करावा. सायंकाळी पूजेस धूप दीप ओवाळून दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा. मध्यरात्रीपर्यंत शिवभक्तीचे नामस्मरण करत जागरण करावे. मध्यरात्री पुन्हा श्री गणेश, श्री हरतालिकेची व श्री महादेवांची आरती करून रुईच्या स्वच्छ पानावर थोडे दही घालून ते पान चाटावे. दुसऱ्या दिवशी पूजेवरील सर्व निर्माल्य काढून दोनही वालुकालिंगांना गंध, भस्म, अक्षता, हळदी कुंकू, फुले व बेलपत्रे वाहावेत. धूप दीप ओवाळून दही भाताचा नैवेद्य दाखवावा. श्री गणपतींची, श्री हरतालिकेची व श्री शंकरांची अशा क्रमाने आरती करावी. आरतीनंतर स्वतःभोवती 3 प्रदक्षिणा करून नमस्कार करावा व मंत्रपुष्पांजली म्हणत फुले, बेलपत्र दोन्ही वालुका लिंगांवर अर्पण करावे. विसर्जन मंत्राने पूजेवर अक्षता वाहून दही भाताच्या नैवेद्यासह सर्व पूजा प्रवाहात विसर्जित करावी. सुवासिनींनी पतिराजांचे पाद्यपूजन करून उपवास सोडावा. ओम नमः शिवाय. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. गुरुमाऊली चरणार्पणमस्तू. धन्यवाद.